आज या ठिकाणी बऱ्याच जणांचं मनोगत या ठिकाणी झालं, मीच थोडं लेट आलोय. त्यामुळं मी आपणा सर्वांच्या बरोबर राजकारण न करता मी तुमच्या बरोबर आहे. जो जो काय निर्णय होईल त्या संदर्भामध्ये मी बरोबर आहे एवढं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांगर साहेबांनी जी रांगोळी काढली ती रांगोळी पुसण्याचं काम आमची ग्रामपंचायत संतोष नानाच्या माध्यमातून, बाबुराव पाटील यांच्या माध्यमातून ते 100% पुसण्याचा प्रयत्न ती रांगोळी करणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांचा आमचा तुम्हाला सर्वांना ग्रामपंचायतीला पाठिंबा आहे.
मजूभाऊ सह्या झाल्या.
आहे मला माहीत नाही, पण नारायणगाव ग्रामपंचायतीने हिरिरीने भाग घेऊन हा जो रस्ता आहे नारायणगाव हायवे ते खैरे हॉस्पिटल हा जो करण्यात येत आहे, मी प्रथमतः समस्त ग्रामस्थ नारायणगाव यांच्या वतीनं माननीय बाबू भाऊ उपसरपंच आणि त्यांचे सर्व टीम यांचं प्रथमतः सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि मला वाटतं सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं ह्या कामाकरता जोरदार स्वागत केलं पाहिजे. एवढा कार्यक्षम माणूस आपल्या गावाला भेटलेला आहे आणि गावची जी सुधारणा होत आहे ही मला तर मागच्या 5 वर्षापासून एवढी वेगाने होत आहे की गाव फार मोठ्या प्रमाणात बदलत आहे. जर ह्याप्रमाणे हा जर विकास जर राहिला तर मला वाटतं गेल्या ह्या 5 ते 10 वर्षात गाव फार मोठा विकास गावचा होणार आहे आणि गाव एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आपल्याला माहितीच आहे की जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून प्रसिद्ध झालेला आहे, पण त्या तालुक्याला जायला आपण जो अंतर्गत रोड आहे हा तो रोड नव्हता आणि गावकऱ्यांनी बऱ्याच वेळा विनंती केली की जर जुन्नरला जायला गावातून चांगला योग्य रोड नसेल तर गाव जो रोड आहे, गाड्या आहेत त्या पलीकडच्या रोडने जातात आणि गावचं जे गाव पण आहे ते कमी होऊन जातं. पण आजचा जो रोड होणार आहे ह्या निमित्ताने गावचे गावपण पण अबाधित राहणार आहे, गावचे व्यापारीकरण पण अबाधित राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं गावचं सौंदर्य पण खुलणार आहे. बाबू भाऊंना अजून एक विनंती आहे की मागे सगळ्यापासून आता लोकांनी सांगितलं की गावचा जो रस्ता आहे हे व्यापारी बसल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात गावची जी विड्थ आहे ती कमी होत आहे, तर ती विड्थ कशी वाढवता येतील याच्याबद्दल जरूर विचार करा. तुम्ही जे पेवर टाकणार आहेत हे सर्व सुंदर आहे, ते तर स्टोनमध्ये आहेत, आपल्या वेशीला साजेचे आहेत, ते त्याप्रमाणे झाले पाहिजे. शिवाजी महाराजांचा आदर्श आणि शिवाजी महाराजांनी जे आपल्याला दिशा घालून दिली आहे त्या दिशेने विचार आपण केलाच पाहिजे आणि बाबा भाऊ तुम्ही तो करत आहात याबद्दल समस्त ग्रामस्थ हे नक्कीच तुम्हाला त्याप्रमाणे मान देतात आणि इथून पुढे असाच विकासाची गंगा ह्या नारगात वाहत राहावं असं मी सर्वांच्या वतीने त्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या नारायणगावचा जो रस्त्याचं काम चालू आहे, होणार आहे आणि तो लोकांना त्रास न होता आणि सगळ्यात महत्त्वाचं की व्यापाऱ्यांना त्रास न होता एक साईडने एक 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 टप्पा अर्धा अर्धा रोड पहिला बनवून घेऊ आणि नंतर दुसरं रोड दुसरी साईडने रोड बनवायला सांगायला. मी ग्रामपंचायतीला सांगतो का रस्ता बनवताना का त्यांनी कुठून चालू करणार हे पण सांग. आणि दुसरी गोष्ट, रस्ता बनवताना अर्धा व्यापाऱ्यांना त्रास न होता का अर्धा रोड पहिले तयार करावा, नंतर अर्धा रोडने अर्धा रोड नंतर तयार करावा. त्याच्याने काय होईल का व्यापार पण चालू होईल आणि रोड पण होईल. जसं वारुळवाडीचा रस्ता त्याच्याकडेला ना दुकानं आहे ना काय आहे, त्याच्यामुळे तो संपूर्ण रस्ता बंद केला होता. पण हा रस्ता बंद, कारण का हा रहदारीचा रस्ता आहे आणि ह्याच्यामुळं सारखी वर्दळ आहे या रोडवरती, त्याच्यामुळं ह्याच्यामुळं काय होतं का बा रस्ता बंद न करता व्यापारी लोकांना धंदे पण करता येईल आणि रस्त्याचं काम पण येईल. आणि आम्ही सगळे रस्ता तयार व्हावा ह्याच्यासाठी सर्वजण सहकार्य करणार आहोत. आणि जे लोकांचे फक्त काय असेल वटे म्हणा किंवा आणि पायऱ्या म्हणा, हे तोडायला आम्ही सर्व गावकरी तयार आहोत. फक्त हा बिल्डिंगला हात न लावता यांनी रस्ता तयार करावा. नाना आणि सरपंच या दोघांना मिळून यांच्यावर आमचा विश्वास आहे. आणि नारायणगावचे हे पूर्ण नारायणगावला हे लोक जी सुविधा नारायणगावला देत आहेत, नारायणगावकरांनी आपण पण त्यांना सहकार्य करायला पाहिजे. एवढं बोलून माझे शब्द थांबवतो.
काय असं मार्किंग केलेली आमची निम्मी बिल्डिंगच्या तिथून मार्किंग गेलेली, म्हणजे 2-3 दिवस झाले मला त्रास पण होऊन राहिला त्या ते उघडी बिल्डिंग मधून निम्मी जाती नाही, त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. हा कुठे हे थोडंसं ओटा पायऱ्या असं केलं तर ठीक आहे, पण बिल्डिंग कट होणं म्हणजे थोडंसं ते न मनाला पटणार. रस्ता करा तुम्ही, त्याबद्दल काही नाही आहे, सगळ्या सोयी करा, पण सगळ्यांचा विचार घेऊन करा.
मिटिंगच तेवढ्यासाठी आपण लावलेली आहे का आपल्या सगळ्यांच्या समस्या जाणून मग आपण रस्ता राज्य शासनाने मंजूर केलाय आता.
आता आमच्या तिथे आहे ना शाळेच्या निम्मे याच्यातनं म्हणजे माझी निम्मी बिल्डिंग,
100% मान्य आहे, म्हणूनच आपण हे सगळे बसलोय आज का ह्या सगळ्यांच्या सोयी सोयी सूचना घेऊन आपण या सगळ्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते अधिकारी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, याच्यासाठीची ही मिटिंग आहे.
आणि मी मुद्दामहून आले, मला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर तुम्ही कोणाची नुकसान करणार नाही म्हणून, त्यामुळे मी मीटिंगला हजर
नाही नाही, यायलाच पाहिजे. नाही नाही, 100%.
मी पहिल्यांदाच सांगितलं का आपण एकत्र कशासाठी आलोय?
झाले.
रस्ता करायचा आहे ना आपल्याला, का रस्त्यालाच विरोध आहे?
जिथे तुम्हाला मोकळी जागा असेल, गर्दी काही नसेल तिथे तुम्ही मार्क.
मग रस्ता करायचा हे सगळ्यांचं मत आहे ना, मग ठीक आहे ना. बाकी जे काही अडचणी आहेत आपण त्याच्यावर मार्ग काढू ना. आपण म्हणणार नाही कोणाची बिल्डिंगच तोडायची, हे अशा गोष्टी आपण पहिलंच सांगितलं होतं का जे काही आहे ते थोडंसं आपण त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करू. पण त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे जे काही त्यांना टेंडरमध्ये झालं त्याप्रमाणे त्यांनी पक्की आखणी केलेली आहे. आपण ते लगेच, पण जिथं जिथं प्रॉपर अडचण आहे तिथं काहीतरी मार्ग काढून आपण तो रस्ता, आपल्याला शेवटी रस्ता झाला पाहिजे. एक बाजू तुम्ही पाहिली, दुसरी बाजू मी मगाशीच तुम्हाला सांगितली की जर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपलाच त्या ठिकाणी फायदा होतो. आणि म्हणून आता त्या ताईंनी मांडलं, देवाने मांडलं, अजून कोणाची काय अडचण असेल त्यांनी सांगा. अडचणी बहुतेक ह्याच आहेत, रस्ते फक्त अतिक्रमण. पण स्वतःहून मगाशी सांगितलं की स्वतःहून त्यांनी आपण सहकार्य केलं तर रस्ता लवकर होईल, चांगला होईल आणि जास्त वेळ त्याच्यात जाणार नाही. अजूनही याच्या पलीकडे कोणाला काय सूचना मांडायची असतील तर सांगा, कोणाची काय अडचण असेल त्या संदर्भात. ऐका ना, आता त्यांनी सांगितलं पायरी ठेवायची नाही ना आता.
मेजर घेतले तिथं किती फूट आलंय, किती मीटर आलंय? चौकात रोड अरुंद आहे, पुढं रुंद आलेलं आहे, पुढं रुंद आहे 10 मीटर आहे, पुढं तुम्हाला 12च्या पुढं भेटलेलं आहे. मग मार्किंग चुकलं काय तुमचं सेंटर प्रमाणे? हा तो खुलासा झाला पाहिजे ना. पुढं रोड अरुंद आहे, इकडं मेडिकलच्या पुढं रुंद झालं, अरुंद आहे.
ते तुम्ही जे मार्किंग केलं ते आता आपल्या इकडे गाडी शटरपर्यंत येते, त्याच्या पुढं काही होईल का? कारण की समोरच्या ह्याच्यातून निम्म आहे, निम्म गटारीच्या ह्याच्यात आले ना तुम्ही. हां.
ऐका ना, आपल्याकडं पैसे मला वाटतं बऱ्यापैकी शिल्लक राहणार आहेत. 25 मीटर केलं तर काय अडचण नाहीये, आम्ही साहेबाकडून ते परमिशन आणतो. 25 मीटर रस्ते जेवढे म्हणजे चांगले रस्ते त्या ठिकाणी लोकांचा तोही पण त्रास जाणार आहे. रस्ते त्या ठिकाणी अटक रस्ते चांगले होऊन जाणार आहेत सगळे. तेच सांगितले मग त्यांनी इथं 4 महिने सांगितले, मी म्हटलं तिथं 4 नाही, शक्यतो यार ट्रॅफिक कोणी जाम केले ते. संदीप, या सगळ्या व्यापाऱ्यांचं पुन्हा पुन्हा तेच म्हणणं आहे, काम चालू झाल्यानंतर कमी दिवसात चांगलं काम कसं होईल.
नाही, 2-3 ठिकाणी एक बाजू आणखी चालू करून घेऊ ना.
यात्रेत नाही, यात्रेच्या आतच झालं पाहिजे. त्यांना मी म्हटलं पहिला, आता ते सांगत नाही पहिला टप्पा कुठून करणार, दुसरा टप्पा कुठून.